बाप रे बाप, किती उधारी झाली आहे. नाही नाही म्हणता म्हणता खूप उधारी झाली ना. अशानं कसा होईल बापा एवढी उधारी ठेवीन तर. नाही नाही, आता पैसे मागावे लागतील, बोर्डच लावा लागते उधारी बंद म्हणून.
ए देवा, या माणसाला काही समजत नाही. अहो नारायणचे बाबा, का करून राहिला तुम्ही दुकानामध्ये?
का करून राहिले दुकानामध्ये म्हणजे? हं? दुकानात का करतो तर आराम करतो का? विचारते बापा उलटी, का करून राहिले दुकानात म्हणून. गिराईक आले होते ना, सामान वगैरे देऊ नको का?
अहो पण आता चार दिवस कास्तकारीचे आहेत, हं? तुम्ही वावरात जा नाही काही नाही.
अरे तर नारायण गेला आहे ना.
का नारायण गेला आहे म्हणता, पोराच्या भरोश्यावर टाकून दिले. तू चिखल करायला ट्रॅक्टर बिक्टर आला असेल वावरामध्ये, थोडा राहता नाही येत का तुम्हाला? तो एकटाच पोरगा काका करेल तर पेंड्या टाकेल बांध्यामध्ये का त्या ट्रॅक्टरवाल्याकडे लक्ष ठेवेल?
जातो म्हणलो तर गिराईक आले दुकानामध्ये. हं? आता होतो आणि सामान नाही दिलो असतो तर मग मातला रे म्हणला असता हा दुकानवाला.
अहो तशी नाही म्हणत, लोकांचा काय भरोसा आहे? हं? वाईट करतील दोन तास आणि सांगतील अडीच तास वाईट झाला म्हणून.
अरे असं कसं सांगतील? तुझे झाला असेल ना, जात असशील ना आता तू.
बायांना काढावं लागेल, बायांना बोलवायला जावं नाही लागेल का? त्या बाया तरी बाबा लवकर निघत नाही ना काही नाही. असे नाही म्हणत का आता वेळ झाली तर जावा का काही काही नाही, यांचं होतच नाही.
अरे ना ते सूर्यकांता कोणाकडे जाते, मग अशीच गेली ना.
काय म्हणता, मग अशीच गेली? पहा पहा किती शायनी आहे. मागच्या वर्षी येत होती आपल्या वावरामध्ये तर दहा वाजेशिवाय निघत नव्हती घरून, साडे दहा वाजे निघत होती. आणि बघा ना त्या शांताकडे जाऊन राहिली यावर्षी तर मगाशीच गेली म्हणता तुम्ही. मी म्हणतो आता हिचे ब्लाऊज की शिवाचे नाही आहेत का? आणि ह्या आमच्याकडे येणाऱ्या हं पहा ना निघाचेच आहेत, जातो ना चांगलीच वरात काढतो यायची. तो करा बंद करा दुकान आणि जा लवकर तुम्ही वावरामध्ये, मी येते बायांना घेऊन.
हो जातो जातो, आता बंदच करतो दुकान.
रजनी झाले का काम? कामं की झाले, डब्बा बनवायचा आहे, बनव ना पटकन, दहा वाजले ना, जाऊन नाही. हो हो बनवतो. ह्या सिटीला शाळेत नेऊन दिली ना म्हणून वेळ झाली. काहून शाळेत नेऊन दिली, जाऊ नाही म्हणत होते का का? हो आता ते आठ दिवस काही शाळेत गेली नाही तर म्हणत होती हं, मला सर रागवतील मी नाही जात अशी तशी म्हणत होती म्हणून नेऊन दिली. दुर्गाताई सांगू का, मला ना एकदम वाईट वाटून राहिला. कशाचं वाईट वाटते तुला? बघा कालही आवाज दिली शांतताईला तर बोलले नाही. अरे आवाज नाही गेला असेल ना, त्या बोलत बोलत निघाले होते ना. ठीक आहे आता काल आवाज नाही गेला असेल, पण आज आजही नाही बोलल्या का? आणि कुठं दिसला तर तुला? अरे त्या सरपंचीन ताईच्या घरी आल्या होत्या, ती येतात तर मला आवाज देतात, हं? रजनी का करून राहिली, झाले का कामं? हं? आणि आज काहीच नाही. त्या नाही बोलल्या तर तू बोलायला पाहिजे ना. मला पहिले नाही दिसल्या ना, त्या जात होत्या, मी बाहेर निघाले तर दिसल्या, दूर गेले होते म्हणून मग मी काही आवाज दिली नाही. का रजनी तू पण हं? आता तू दिसली नाही बाहेर म्हणून त्या काही बोलल्या नसतील आणि घाईमध्ये असतील म्हणून काही आल्या नाही घरी तुझ्या. कशाला नाराज होतील तुझ्यासोबत आणि कशाला नाही बोलतील? का केली तू हं? काही बोलली का त्यांना? दुर्गाताई त्या ना त्या दिवशी बोलवायला आल्या होत्या, हं? वावरात येशील म्हणून रोवना लावायला, तर मी हो पण म्हटली. आणि मग हे मंजुळा काकू हं? खूप जिद्द करायला बसली चल चल म्हणून.
शांतताईकडे तेवढ्या बाया आहेत, हं? माझ्याकडे नाही आहेत, सगळ्या इकडे तिकडे गेल्या, आपण तिकडे गेला होता तर असं तसं म्हणलं तर आता मी त्यांना हो म्हणून दिली, मी त्यांच्या वावरात गेली. मग त्याच्यासाठी मला वाईट वाटून राहिला. गुड बापा रजनी, तूही ना थोड्या थोड्या गोष्टीच्या टेन्शन घेते. शांतताई तशा नाही आहेत, त्या कशाला नाराज होतील? तुला असं वाटते तर गेली का नाही मग शांतताईला सांगायला? सांगून द्यायला पाहिजेत होता ना की मी नाही येत आहो, मंजुळा काकूच्या वावरात चालली. खरं सांगू का, माझी हिंमतच नाही झाली जाऊन सांगायची. काहून हो दुर्गा, हां रजनी, वेळ नाही झाली का तुम्हाला? अरे काकू, काहून म्हटलं वेळ नाही झाली तुम्हाला? हं किती वाजे निघतात? नाही नाही आता निघतच होता, मी रजनीलाच बोलवायला आली होती, जाऊन नाही का म्हणून. बस बस तुमचे ना हे बहाणेच राहते रोजचे, फुकटात आल्यासारखे करतात बाबा. निघून का काही म्हणत नाही, हं बोलवायची वाट पाहतात. पहा ना बाकीच्या वावरात बाया गेल्या तर चालली गेल्या, आणि तुम्ही तुमच्या होतच नाही आणि रोजी पाहिजे जास्त सगळ्यात. का बोलता काकू, थोड्या तोंड सांभाळून बोला ना. काही बोलता जसं येत आहे तसं तोंड. का बोलली तर बोलू नाही तर का, तर बोलल्याशिवाय तुम्ही बाया ऐकता का? तुम्हाला काय पैसे द्यावे लागतात आम्हाला? आम्ही कधी म्हटलं फुकटातमध्ये बोलवता म्हणून तुम्ही? आणि आम्ही फुकटात कशाला येऊ? हं? काम करून दिवसभर रोजी घेऊन नाही तर का? तोंड सांभाळून बोलत जा, तुम्हाला आहे मजुरांची गरज, आम्हाला नाही. आम्हाला असे छप्पन कास्तकार मिळतील. जा जा कोणता, मी नाही येत ह्या काकूच्या वावरात. असा वागतात का मजुरांसोबत? जसा आला तोंडात तसा बोलून द्यायचा. अहो तर वेळेवर निघत जा ना, कशाला बोलीन मी? मला पागल कुत्र्याने चावलं नाही वारलेच बोलीन तर. कोणत्या बाया गेल्या सांगा का, कोणत्या बाया गेल्या? हं? गेल्या नाही तर का ते सूर्यकांता गेली तरी शांताच्या वावरामध्ये? नाही नाही काकू, ते गंगू मावशी तर जायचीच आहे. ते गंगू नाही गेली असेल पण सूर्यकांता गेली ना, दीड रोजीना गेली असेल ना ते, माहीत आहे का तुम्हाला? आता एवढे वर्ष झाला शांताबाईच्या वावरामध्ये जातो तुम्ही, हं? असे बोलत नाही बाबा त्या. स्वतःचा कामचुकारपणा करतात आणि आम्हाला बोलतात. काय म्हणली तू, काय म्हणली? हां कामचुकारपणा? कुठं कामचुकारपणा केले मी? नाही तर का, आता कापूस लावायला गेला होता तर पाहिला ना कसे कामं केले तर तुम्ही, आमच्यावर टाकून देत होते, दिसला नाही का आम्हाला सगळा? चल बाबा म्हणते आता माणूस का बोलेल सोबत आला तर. काही बोलला नाही तर तुम्ही जास्तच आमच्या डोक्यावर बसून राहिले. वा वा रजनी, हो दुर्गा कधी कामचुकारपणा केली मी सांग का? अरे बाबा तुम्ही दोघी जणी कशाला भांडून राहिले? काकू तुम्ही जा, मी येतो रजनीसोबत. पण दुर्गा या रजनीची हिंमत तर काय? काकू तुम्ही नाही ऐकत का? हं? तुम्ही जा ना, मी येते ना रजनीसोबत. समजावून घे बाबा रजनीला. काही बोलून राहिली? अ काकू मी काही नाही बोलत, हं? मला समजवण्याची काही गरज नाही आहे, तुम्हाला समजवण्याची गरज आहे. ए बाबा रजनी तू चुप तर राहा थोडा वेळ. नाही नाही दुर्गा मी गलतीच केलो, मी ते शांताबाईकडे जायला पाहिजेत होता, बेकार आली ह्या काकूकडे. यांना मजुरांची काही किंमतच नाही आहे ना, जे तोंडात आला तर बोलतात. आता काढली असती बराच चांगली, पण आता चुप राहावं लागेल माणसाला. आता पर्याची काडी आहे, बाया काही भेटत नाही. आता पर्या पाण्याच्या दिवसामध्ये गद्यालाही बाप बनवा लागते आणि शेंबड्याच्याही नाक पुसून द्यावं लागते.
नाही तर मी काही बाई ऐकणारी नव्हे. दुर्गा लवकर या. हां हो हो काकू येतो, आता येतो, लवकर येतो, तुम्ही जा. ए रजनी का झाला तुला? हं? दुर्गाताई आता तुम्ही राहायला नाही पाहिजेत होता, आता अशी काढलं असतं त्या काकूची नाही. काहून एवढी राग करून राहिली तू? अरे पण आता तुम्ही होत्या ना, हं? कशी बोलली? म्हणजे आम्ही मजूर तर का त्यांचे गुलाम आहोत का? अरे जाऊ दे ना रजनी, चल बनव डब्बा बनव आणि चल लवकर. मी नाही येत दुर्गा, मी घरी राहीन पण मी नाही येत त्या काकूकडे. का रजनी त्या काकूच्या बरोबर होते का? हं? चल ना. बघ दुर्गा आता येत आहे मी वावरामध्ये. हं? मला वावरात काही म्हटलं की का नाही काकू ना, तर मग मी येणारच नाही, सांगून देशील त्या काकूला. हो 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 मी सांगेन. चल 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 डब्बा आण पटकन. दिमाग खराब करते, वेळ नाही झाली काही नाही झाली ना उलटी बोंबलते. कोणतीच्या गोष्टी ऐकेल सतरा. बापा हे गंगू मावशी तर याजच आहे. हं? दहा वाजून गेले, सव्वा दहा होत आले. शांताबाई तर म्हणत होती गंगू मावशीसोबत येशील म्हणून, गेली तर नाही बापा. मग शांताबाई मलाच म्हणेल हं? आल्या नाही म्हणून. आता हेही गेले वावरात, यांच्यासोबत गेली असते तर. मला एकटीला तर भीती वाटते बापा त्यांच्या वावरात जायसाठी. फुट बापा, शांताबाईने पण ना अटच धरून ठेवला, हं? पैसे नाही घेतला ना काही नाही. आता कशी करू काही समजत नाही. आता कोणाला पाठवू गंगू मावशीच्या घरी? हे सिटी शाळेत गेली असेल. एक काम करतो, मीच जातो नाही तर. हो हो मीच चालली जाते, फालतूमध्ये घरी वाट पाहीन आणि गंगू मावशी चालली जाईल वावरात. गेली तर नसेल, जाऊनच पाहते, गेल्याशिवाय काही माहीत होईल नाही.
अं, कोणाकडे पाहते रे हा? तिकडे कोणाकडे चालला रे बाकडा बाकडा? अं, आणू का तुतारी? आली का अंगात तुझ्या? हा? असा खूपसीन नाही तुतारीच. अ शांताराम भाऊ. हा बोल ना बाबूराव बोल. नाही म्हणलं आणू का या बांधीत आणू पेंड्या आणू का वेळ आहे? अरे तिकडे टाकून झालं का पेंड्या? त्या बांधीला झाला होता ना चिकोल. नाही नाही त्या बांधीत टाकायच्या आहेत का पेंड्या? आतापर्यंत पावटे गिवटेच मारून झाले. आणि रमेश कुठं आहे का? पेंड्या काढून ठेवून राहिला धुऱ्यावर. मग कसं पाणी भरलं राहिलं तर वजनी लागतात ना. मी म्हणलं विचारून घेतो इकडे आणायचे आहेत का तर पेंड्या आधी. नाही ना थोडा वेळ लागेल ना, बैल नकडे करून राहिले. असं वाटते आता यायला थोडा वेळ सोडून टाकावा. पुन्हा आठ वाजेपासून झोपले आहेत ते. हं? तर थोडा वेळ पाणी गिनी पाजा ना त्यांना, चारा गिरा खाऊ द्या. अरे मी म्हणलो या बांधीला करून टाकतो चिकोल, मग सोडतो म्हणलो एक दीड तासासाठी, मी जेवण करून टाकीन म्हणत होतो. तर हे बटे नकडेच करून राहिले. आता उभा उभा पट्टाच मारायचा राहिला फक्त. मग कसा पेंड्या पिंड्या टाकायला चांगला होईल ना तुम्हाला. मग तोच म्हणत होतो मी पण पेंड्या वगैरे टाकून देतो म्हणत होतो. मग आम्ही खार खोदू म्हणत होतो रमेश सोबत. तर आणून ठेवा ना इथं धुऱ्यावर आणून ठेवा, बस आता दहा मिनिटाचं काम आहे, मग टाकून द्या इथं पेंड्या. भडभड फेकायला काही वाटत नाही. हो हो तसंच करतो मग. हा आता ही शांता कशाला आली? काय झालं शांता?
अहो जेवण करून घ्या ना.
जेवतो ना जेवतो ना, या बांधीला चिकोल करून टाकतो म्हटलं, मग जेवतो.
हो बापा तुम्ही पण हं आठ वाजेपासून ते बैल झुकल्या, थोडा वेळ त्यांना सोडा ना, पाणी गिनी पेऊ द्या, थोडासा चारा गिरा टाका, गवतावर बांधा आणि तुम्ही पण जेवण करून घ्या. मग वाटल्यास करा चिकोल किती करता तर दिवसभर. थकले नाही असतील का बैल?
अरे हो, मलाही तसाच वाटते. हं? हे चालूनच नाही राहिले बटे. आता म्हणलं दहा मिनिटाचा काम आहे, एक सरळ सरळ पट्टाच मारायचा आहे, तर म्हणलं ह्या बांधीला कंप्लीट करून टाकतो, म्हणजे पेंड्या बिंड्या टाकायला बरं होईल.
मी तितक्या वेळची तिकडे वाट पाहत आहे, म्हणलं जेवण करायला येतील म्हणून. आता मी का म्हणतो, आम्ही खारक वगैरे खोदत नाही आता, रोवना काढतो म्हणत होती.
हो गाडा ना, तर त्या बांधीला पेंड्या वगैरे टाकून झाल्या असतील तर गाडा. आणि हे गंगू मावशी दिसली नाही ना येताना, आली का? आणि शांता, तू तर म्हणत होती ना ते सरपंच भाऊच्या इथली बाई येणार आहे म्हणून.
हो ना जी, गेली होती ना मी त्यांच्या घरी सांगायला, गंगू मावशीसोबत यायला सांगितली. याच्याच आहेत बाबा.
किती वाजे येतील तर? आता अकरा वाजले ना.
हो वाजायचे आहेत अकरा, पावणे अकरा झाले. तुम्ही ना
अकरा वाजायला किती शिंग आहेत तर? हा आत्ता पाहता पाहता अकरा वाजतात. तू तर मार दहा वाजेच गेली होती ना त्यांच्या वावरामध्ये.
त्यांच्याही ना काही समजत नाही, आता पाच दहा मिनिट मागे पुढे होते, तसेच लावतील डेंग डेंग. वयाच्या यांना पडली बायांच्या मागे डेंग डेंग लावायची.
शांता, प्याचा पाणी आण बरं.
हो प्याचा पाणी आण म्हणता, त्याच्यापेक्षा चला ना हं? बैलांना पण सोडा आणि जेवण करून घ्या.
येतो ना येतो, आता दहा मिनिटाचा काम आहे, पाणी आण प्याचा जा.
हे ना आपलीच लावतात, ऐकत नाही ना काही नाही.
चला चला बेटा चला, हा चला, दहा मिनिट फक्त, दहा मिनिट सोडतो ना, मग खा किती खाता तर. अरे हा बापा बापा, कोणाकडे चालले रे वाकडे वाकडे? नाही आता तुतारी शिवाय पेला नाही तुम्ही. थांबा आता तुतारीच लावतो चांगली. वाजून गेले नाही का? थोडी भूक लागली आहे का? हा अरे अरे अरे, बस काय लागून राहिला का का बापा हा बैल? नाही ते म्हणतात ना प्रेमाची भाषा ऐकत नाही म्हणून हे बैल तर बरोबर आहे. हं? याला तुतारीच्या दाखवा लागते आता ठसका.
अहो घ्या हो पाणी आणली प्याचा.
ए बापा, हे बा माझी बायको म्हणावा ना चुप राहावा, घगरा धरूनच आली. आता का घगराभर पाणी पिणार आहो का कामी? एका गिलासीमध्ये आणली असती तरी झाला असता.
उठ बाबा, तुमच्याही काही समजत नाही. गिलासीत आणली असती तर तसंही म्हणले असते. हं गिलासीत पाणी आणलं म्हणून. पाणी आण पाणी आण म्हणलं तर मला वाटलं लागली आहे जास्त ताण तुम्हाला, एका गिलासीनं होणार नाही म्हणून आली घगरा धरून.
आल्या का दोघी जणी आल्या गंगू मावशी वगैरे?
नाही ना हो, याचच आहेत ना.
आता सांग का, आता नाही वाजले का अकरा?
वाजले बाबा वाजले, अकरा वाजले.
नाही येत त्या, नाही येत.
आता जाऊ द्या, आल्या तर ठीक नाही तर ठीक. आता जा म्हणता का अजून गावात वापस बोलवायसाठी? ठेवतो इथं घगरा, पाणी प्याल ना मग आणाल तिकडे जेवण करायला याल तर.
अरे तर शिदोरी इकडे आणली असतीस तर इकडेच तर जेवण केलं असतं, जागाही चांगली आहे.
बाबा तुम्ही ना एक एक सांगता कसे तर. पाठवतो बाबूराव भाऊजवळ पाठवतो शिदोरी.
अरे त्यांची शिदोरी नाही आणली का बाबूरावची ना रमेशची?
आणली ना, एका वेळेसच्या जेवणाची आणली.
आता जेवतील नाही का ते?
नाही नाही आता कुठं जेवतील, आता ते जेवण करूनच तर आले ना.
असं का? ठीक आहे ठीक आहे, पाठव शिदोरी पाठव. हे बैल काही चालत नाही, यांना सोडतो आता मी तिकडे लांबवून देतो, गवत बिवत खातील. आता यांना एक तास काही झुपत नाही.
मग पहिलेच तर म्हणली फालतूमध्ये इथं मला घगरा आणायला लावल्या तुम्ही. बैलांना लांबवून दिले असते आणि तिकडे आले असते जेवण करायला. किती दूर दूर पेंड्या टाकल्या आहेत बाबा. हं? माझ्या मागे तर एकही पेंडी नाही आहे. वहिनी ते तुमच्या मागची पेंडी द्या बरं इकडे. मी माझ्या मागची पेंडी देईन ना, मग मी का लावीन? बोलवा ना आपल्या भाऊला, पेंडी धरून या म्हणा. <laughs> बहिणीच्याच मागे पेंड्या नाही टाकलं नाही भावानं? हो ना, तसाच काही समजून राहिलं नाही तर या सूर्यकांतानं खाल्लं तर नाही जास्तच. अ सूर्यकांता जास्त दाट नको लावू बाबा, पतला पतलाच लाव, जास्त दाट काही कामाचा नाही. कुठं दाट लावत आहोत आई पहा ना. हो कोणता वहिनी, दाट आहे का माझ्या रोवना? आहे जरासा दाटच आहे. वहिनी आता अशीच राहू का? द्या ना तुमच्या मागची पेंडी द्या ना. आता आई तुम्हाला म्हटली ना आपल्या भावाला बोलवा म्हणून पेंड्या धरून, मी नाही देत, माझ्याजवळ एकच पेंडी आहे. बघा हो कोणता ताई या वहिनी कशा करतात तर. काही करा बाबा तुम्ही नंदा भावजा, आपण काही बोलत नाही. त्या माझ्या मागे मनमाना पेंड्या फेकला आहेत. हं? ने ना सूर्यकांता, येऊन नाही या पेंड्या. उठ, एकच पेंडी लागते, मी नाही येत आता, धुऱ्यालाही माझी पात जाईल. आणि इंदू मावशी काहून उशीर केला तुम्ही? हं? किती उशीर केला बाबा यासाठी? हे मला म्हणत होते येतात की नाही येतात की नाही, तीन वेळ विचारत होते. आता बाई माझा तर काम झाला होता, या मावशीच नाही आल्या ना. चांगली अर्धा तास वाट पाहिली मी. मग मी म्हणली आता जाऊन पाहते मावशीच्या घराकडे. गेली तर नाही बाबा म्हटली मला ठेवून. मी खरी सांगतो शांता, मी काही आली नसती अगर इंदू नाही आली असती ना घरी तर मी आलीच नसते आज. बाबा बाबा काहून मावशी? तुला तर माहीत आहे पांडूची तब्येत खराब आहे तर. हं? ह्या महेश ना त्याला डॉक्टरकडे नेलं आणि मग आला बापा औषधी वगैरे घेऊन. तर मार रडत होता पांडू, मला वावरात नको जाऊ, वावरात नको जाऊ आजी घरीच राय. असा नाही का माझा दिमाग खराब करून टाकला. मग त्याला औषध वगैरे दिली आणि झोपला. मग तेवढ्यातच आली आहे इंदू. नाही तर महेश म्हणे नको जाऊ म्हणे, मी जातो म्हणे, पेंड्या गिंड्या टाकू लागेन म्हणे, रडते म्हणे तर राय म्हणे. हे इंदू आली तर म्हणते मी एकटी काही जाऊ नाही शकत मावशी चल. मी म्हणली आता उशीरही झाला ना, हं? अकरा वाजले म्हटले आता घरी आपल्याला, का म्हणतील म्हणली. तर इंदू म्हणते का म्हणणार आहेत, हं? चल मावशी म्हणते काही नाही म्हणत म्हणते. मग कुठं आली बापा मी. हो ना मावशी का म्हटलं असतात आता होते कमी जास्त. हं? मावशी पांडूला एवढा ताप आहे तर ते कावेरी बाईला समजत नाही का, कशाला गेला रोवना लावायला? आता का सांगू ललिता, म्हणेन की नाही तर तूच म्हणशील माझ्या नंदेला मावशी अशी ना तशी बोलते म्हणून. आता मी म्हणतो पोराला तेवढा ताप होता, हं? राहायला नाही पाहिजेत होता घरी. आता बरं झालं ते कमावते तर आमच्या पोट पाणी चालते, नाही तर आमच्या पोट पाणी काही भरला नसता. म्हणले काऊन नाही तर मावशी त्यांना, हं? ननद हो माझी म्हणून का झाला, माहीत आहे कशा आहेत तर. हो बापा म्हणली मी आजच्या दिवस नको जाऊ म्हणलं, एवढा तापाना पोरगा आहे, राहून जा म्हणलं आजच्या दिवस. तर नाही म्हणते.
अना मावशी त्या दिवशी कायचा भांडण जमला होता तर मनमाना आवाज येत होता ना. हं, होतच राहते आमच्या घरी, आता का सांगू बापा, किती सांगितलं तर कमीच आहे. नाही थोडासा आवाज आला की नाही काहीतरी म्हणे भाजी खायला का झाला रात्रीची, गरम गरम खायला पाहिजे अशी तशी, असा थोडासा आवाज आला. पाय आता ऐकून तर घेतलीस तू ना, आता वारलीची तर विचारून राहिली. मग मी तोंडावर बोलतो, तुम्ही बायका नाही का, इकडेही बोलता ना तिकडेही बोलता. मग ते तिच्याजवळही सांगत जाता तुझी सासू अशी अशी बोलत होती, माझ्याजवळही सांगत येता की तुझी सून अशी अशी बोलत होती म्हणून. का मावशी कधी झगडे लावलो तुम्ही अशी बोलून राहिलं तर? काय कराय बाबा नाही विचारत. अहो सूर्यकांता सगळ्यांच्याच घरी मातीच्या चुली राहतात ना. आता थांब, हं? आता तुझी सून येईल तर मग पाहिशीन कसा होते तर. अहो बापा ताई वेळ आहे माझ्या सुनेला, आता कुठं अकरावीत गेला माझा पोरगा. आता पहिले तुमच्या पोराचा लग्न होईल, शांताबाईच्या पोराचा लग्न होईल. हो तर म्हणूनच म्हणतो कोणाच्या गोष्ट्या करणं बेकार आहे. उद्या आपली घरची सून कशी निघते कोणाला माहीत आहे, हं? मग उद्या मावशीच आपल्याला हसेल. नाही हो तुमच्या सुना काहून तशा निघतील, तुम्ही सासवा चांगल्या ना. मी आता कशी पुराणी बुडगी आडगी, मला कुठं तेवढा समजते बापा, मी काही बोलून देतो. नाही नाही मावशी तसा काही नाही राहत. आता का म्हणावं बापा आपणच खराब, तिला कशाला म्हणू. जाऊ द्या ना हो बापा, का गोष्ट धरून बसल्या तर माहीत नाही. गाडा पटपट गाडा रो ना, का गाडू तू तितक्या बेडची म्हणतो हं? ते मागची पेंडी सरकबा इकडे तर ऐकून नाही राहिला ना, गाडा म्हणतो पटापट. पहिलेच म्हटली ताई तुम्हाला आपल्या भावाला पेंड्या धरून बोलवा म्हणून, मी नाही देत.
का जरा जरा पाता धरल्या, चांगल्या मोठ्या मोठ्या पाता धरा ना, चार चार खांबले धरले ना चालले.
आता याचीच कमी होती, आला आता हाही टोकावासाठी. शांतारामच्या ना वावरात येऊशा नाही लागे, खोट नाही राहील तरी खोट काढते. हो मावशी मजाक करतात ना, हं? भाऊजी मजाक करतात. नाही हो बापा मजाक गिजाक नाही, असाच लावते मागे टुनटुन टुनटुन.
मावशी जवळ तर जराशीच पाता आहे तरी मागे आहे बापा मावशी. काहून मावशी? हा
पाय म्हणलो ना मी इंदू, हं? तो माझ्याच मागे लागते. अरे शांताराम त्या तुझ्या बहिणीजवळ पेंड्या नाही आहेत, नेऊन दे बरं. ते तितक्या वेळची पेंडी पेंडी बोंबलून राहिली.
शांता पेंडी लागते तर देताही नाही येत का तुला?
मी रोवणं लावत आहो ना, हं? लावता लावता तिकडे जाऊ का पेंडी धरून? मग माझी पात मागे राहील तर तुम्हीच म्हणाल, हं? हे शांता का बुडगी झाली का, पात मागे आईची लावत नाही बरोबर पटपट.
अशीही कुठं समोर आली तर मागेच तर आहेस ना. घरच्या बाईना समोर समोर व्हावं लागते, तेव्हा दुसऱ्या बाया पटपट येतात. बाई फक्त ते माझी बहीण पटपट समोर समोर गेली आहे.
हं, हुशारच आहे ना तुमची बहीण.
अरे जरासा पतला घ्या, दाट होऊन राहिला ना शांता राहू ना.
नाही आहे ना दाट, बरोबर आहे.
तो पाय समोरून दाट नाही तर का झाला?
हो तेथून थोडासा झाला, माझी लक्ष नव्हती, लावत आहेत बापा म्हणलं बरोबर.
हं, तुझी तर पात आहे ना दाटच.
नाही हो माझी पात दाट नाही आहे, पाहून घ्या. हो बापा तिकडे कुठं वाकड्या वाकड्या चालल्या तर एवढी मोठी पात माझ्यावर ठेवल्या तुम्ही ना, तिकडे जाऊन राहिल्या वाकड्या वाकड्या.
अरे रे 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 तसं नको करा. हा मावशीला तेवढी मोठी पात नको द्या, जरा चार चार खांबले धरा ना मावशीकडले. बिचारी आता मावशी बुडगी झाली, तेच वय आहे का?
बुडकी झालं पण का कामं कमी करतो का हं? तुझ्या बायकोच्या बरोबरीनं परा लावतो कोटला नाही तर. अहो तुम्ही जा ना, आपलं काम करा ना. हं? ते मावशीच्याच मागे लागता आले का? जा बरं त्या रमेश भाऊला एक जोड पेंडे आणा म्हणा, नाही तर तुम्ही आणा. किती वेळ सांगतो तुम्हाला डेंग डेंग नको लावत जा म्हणून, आले की बस तसेच लावता. लावता नाही येत का बायांना? बरोबर लावतात रोना.
अरे तर मजाक करत आहो ना, हं? माणसाच्या जीवनात ठेवलाच काय, मजाक गिजाक करून टाकावा.
पण मावशीला सहन नाही होत ना, मजाक करतो म्हणता. नाही हो शांत, रागाला नको येऊ. हं, मी मजाकच करत आहो, करू दे करू दे. बरोबर म्हणते शांताराम, हासी मजाक करत राहावा. हासी मजाक केल्यानेच माणसाला चांगला वाटते. मग तुम्हाला राग येते ना मावशी? नाही येतो, मी मजाकच करतो. कुठं बाबा, तुमच्याही मधात बोलणे बेकार आहे.
कोणाला लागते पेंडी? हे इकडे आहेत ना, देतो इथल्या पेंड्या.
भाऊ इकडे लागते, मला लागते.
अरे बाईलाच लागते का? मी तर मजाकच समजत होतो.